पैलवान शुभम सिद्धाळे यांचा भव्य नागरी सत्कार संपन्न ग्रामपंचायत कुस्ती संघटना यांचा पुढाकार संघाच्या मानपत्र दत्तवाड गावचे सुपुत्र पैलवान शुभम सिद्धनाळे यांनी पुणे येथे आयोजित हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पुण्याच्या पैलवान मुन्ना झुंजुर्के यांच्यावर निर्णायक लढतीत तब्बल नऊ गुणांच्या फरकानं विजय संपादन केला होता पैलवान शुभमने दोन पूर्णांक पन्नास लाख रुपये चांदीची गदा व थार गाडी पटकावून कोल्हापूर जिल्ह्याच्या व दत्तवाड नगरीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवून पुढील वर्षीच्या महाराष्ट्र केसरीज कुस्ती स्पर्धेसाठी दंड दंड थोपटले याबद्दल शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दत्तवाड नगरीतील मुख्य मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली चौका चौकात जल्लोषपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आलं सायंकाळी गांधी चौकात श्रीमंत कर्णसिंग घोरपडे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत दत्तवाड कुस्ती संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नागरी सत्कार संपन्न झाला दत्तवाड पत्रकार संघामार्फत मानपत्र देऊन गौरवण्यात आलं दत्तवाड व परिसरातील विविध संस्था सामाजिक संघटना तरुण मंडळ मल्ल व्यक्ती यांच्याकडून सत्कार करण्यात आला माजी आमदार उल्हास पाटील दक्षिण भारत जैन सभेचे भालचंद्र पाटील यांनी शुभेच्छा दिल्या श्रीमंत घोरपडे सरकार राजगुंडा पाटील सुरेश पाटील बसगुंडा पाटील संजय पाटील चौगुले कुस्ती निवेदक सुकुमार गवळी यांनी मनोगतातून कौतुक करून महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी शुभेच्छा या प्रसंगी बाबुराव पवार प्रवीण सुतार दौलत माने संजय माने प्रमोद पाटील बाबासू नागराळे चंद्रकांत सिद्नाळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य पदाधिकारी कुस्तीप्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक सूत्रसंचालन सुभाष कुरुंदवाडे यांनी केलं तर आभार मुख्याध्यापक दिलीप चिरडून यांनी मांडले शिवार न्यूज साठी इसाक नदाब दत्तवाड